जय महाराष्ट्र. मी शिवसेनेचा तालुका प्रमुख सोपान काका मोरे. आज शिरूर शहरातील शिरूरच्या बाजूलाच अगदी हत्या हत्तीच्या मस्तकासारखी जमीन आहे आणि खरोखर या गायकवाड बांधवांनी, यांच्या वडिलांनी, यांच्या पूर्वजांनी आपल्या जीवनाचं जीवन जीवनाची प्रतिष्ठा पणाला लावून ऊस तोडून ही सगळी जमीन घेतलेली आहे. कष्टाने विहिरी खाणल्या, त्यांच्या कष्टाच्या जोरावर पाणी करण्याचा देखील प्रयत्न केला. आज स्वतःच्या कष्टाच्या हिमतीने या माळरानामध्ये इतका सुंदर असा कांदा पिकवला होता. या साईडला देखील कांदा आहे, खाली देखील कांदा आहे, भुईमुंग आहे, मका आहे. पण दुर्दैव असं आहे आमच्या शिरूर तालुक्याचं, आमच्या शिरूर तालुक्यामध्ये हे शेतकरी बांधव खरोखर खूप कष्टाळू आहेत. या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी जर ठरवलं ठरवलं म्हणजे करतातच, त्यांनी जर ठरवलं माळरानात सुद्धा ते सोनं पिक सोनं पिकवण्याची धमक ठेवतात. त्यांना फक्त पाणी पुरवलं पाहिजे. पण जर आपण एक विचार केला शिरूर तालुक्यातील राजकारणाचा, आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघातील राजकारणाचा, तर निवडणुकीच्या पूर्वी फक्त निवडणुका प्रचार चालू असताना फक्त होत्या त्या घोषणा, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही इकडून पाणी आणू, आम्ही तिकडून पाणी आणू. तर बांधवांनो, शिरूर तालुक्यातील माझ्या युवा तरुण पिढींना एक नम्रतेची विनंती आहे, किंवा पूर्वज देखील असतील, काही लोक कारखान्यावर जातात, बारामती साईडला जातात. बारामती साईडला जर तुम्ही कधी गेलात तर खूप मोठमोठाले पाईप आहेत, खालून न जाता त्या बारामतीमध्ये पाणी असं वरून आणलेलं आहे पाईपाद्वारे, ह्या कडीची त्या कडीला पाणी आणलेलं आहे. त्या बारामतीला सुद्धा आमदार खासदार माणसंच आहेत. तिकडे जिकडे विकास झालाय, इथं शेजारी लोणी प्रवरा घ्या, संगमनेर घ्या, हा सगळा पाण्याचा भाग जरी असला तरी त्या राजकारणाने पाण्याचं सिस्टम केलं, पाण्याचे नियोजन केलं, म्हणून त्यांना पाणी झालं. ह्या शेतकरी बांधवांनी बिचाऱ्यांनी त्यांच्या हिमतीवर पाणी आणलं. ती पाईपलाईन दाखवा पलीकडली, पाठीमागून तिकडून पाईपलाईन देखील आणलेली आहे स्वतःच्या हिमतीवर. पण आपण राजकारण करीत असताना आपण राजकारण करीत असताना आपण काय केलं पाहिजे, शेतकरी बांधवांसाठी काय केलं पाहिजे? खरं तर या गायकवाड बंधूंना आपण विचारू की बाबा तुमचं खरोखर किती नुकसान झालं आणि किती पाणी बसले असते अजून?
सरासरी एक दीड ते दोन लाख रुपयाचा कांदा होता, चाळीस ते चाळीस हजाराचा भुईमुग झाला असता.
हा
गहू पण गेला एका पाण्या वाचून.
बर,
काय आम्ही भरपूर प्रयत्न केले, विहीर केली, बोर घेतलेत, पण पाणीच लागतच नाही. त्याला कोण काय करणार?
बघा किती केवळ केविलवाणी प्रश्न आहे. अक्षरशः त्यांच्या डोळ्याला पाणी देखील आलेलं आहे. खरोखर हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून गेलेला आहे.
एक ते दोन पाण्या वाचून गेलं हे, दोन पाण्या वाचून.
दोन जास्तीत जास्त दोन ते तीन पाणी बसले असते, पण भुईमुंग पेरलेला आहे, कांदे भरपूर पेरलेले आहेत, पण पाणी पुरत नसल्यामुळे डोळ्यासमोर हातातोंडाशी आलेला घास हा अक्षरशः वाळून चाललेला आहे.
हो हो.
तरी बघा मी म्हणजे किती निर्लज्जवानी गोष्ट आहे. जवळजवळ अडीच तीन लाख रुपयाचं या गायकवाड बंधूंचं नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्यांना खरोखर वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जगवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शिरूरमधील लोका म्हणजे लोकप्रतिनिधी जे आहेत ते खरोखर काय करतात, त्यांचा उद्देश काय आहे मला देखील काही समजेना. मी गेल्या मला वाटतं पाठीमागे एक वर्ष झालं गिरीश महाजन, मला वाटतं गिरीश महाजन साहेब जलसंपदन मंत्री होते, त्यावेळेस मी त्यांना पैठणून शिरूरला पाणी आणण्यासाठी निवेदन देखील दिलेलं आहे. त्याचा पाठपुरावा चालू आहे. मला देखील काय काय करता येतंय, मी तालुका प्रमुख या नात्याने मला काय काय करता येतंय ते देखील मी शंभर टक्के प्रयत्न शिरूरला पाणी आणण्याचा प्रयत्न, मी माझा जीव लहान आहे, माझ्या सगळ्या गोष्टी लहान आहेत, तरी देखील मी एक छोटा कार्यकर्ता आहे, तरी देखील माझ्या शेतकऱ्यांच्या विशेष शेतकऱ्यांच्या बाऱ्यात विशेष माझं प्रेम आहे. यानंतर मी एक विनंती करतो, शिरूर तालुक्यातील कृषी अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, यांनी ग्रामसेवक तलाठी साहेबांना त्वरित आदेश देऊन हा या पिकाची पाहणी केली पाहिजे आणि त्वरित यांना डायरेक्ट थेटमध्ये यांच्या अकाउंटला नुकसान भरपाई दिली पाहिजे. तसं मी ते कृषी अधिकारी साहेबांना, तहसीलदार साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून हे कांद्याचं झालेलं नुकसान, या शेतकरी बांधवांचा जळालेला भुईमुंग, अक्षरशः भुईमुंग त्यांना उपटावा लागला, गुरांना टाकावा लागला.